आणि आपण चाललो आहे आपल्या मित्रासोबत अ, मिहानला. तर मित्रांनो, नागपूरमध्ये तीन चार दिवसापासून रेग्युलर पाऊस सुरू होता आणि का- तर मित्रांनो, आता इंटरव्ह्यू संपला आणि आम्ही चाललो आहे आता रिटर्न. तर हॅलो मित्रांनो, मी Vikrant Nimje पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण असंच फिरायला निघालो आहे नागपूरमध्ये, कारण की आपल्याकडे काही दुसरे काम नव्हतं आज.
नहीं, मैं नहीं मानता.
आणि आपण चाललो आहे आपल्या मित्रासोबत अ, मिहानला. तर अ, एक हप्ता झाला आपण व्हिडिओ बनवू नाही शकलो, कारण की आपल्याला सुट्टी नसते, सर्वांना माहीतच आहे.
अच्छा.
तर आजचा आपला विकली ऑफ आणि विकली ऑफच्या दिवशी आपण चाललोय आता मिहानला. आपल्याला चितारओली जायचं होतं, पण बघू आता वेळ भेटेल तसं आपण व्हिडिओ बनवत जाऊ.
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप.
तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बोललो होतो आपल्या सर्व्हिसिंगबद्दल. तर बाईकची सर्व्हिसिंग झाल्यावर बाईक बाईक जे आहे आपली खूप मस्त चालली आहे आणि आपण हायवेवर गेलो नाही आहे बाईक सर्व्हिसिंगच्या नंतर. आपण सिटीमध्येच, मी आहे जे सिटीमध्येच आपलं ड्राईव्ह करतात सध्या गाडी आणि असं काही प्रॉब्लेम बघायला भेटली नाही अजून. गाडी मस्त चालते आपली. आपल्याला काही चेंजेस जे करायचे होते ते पण आपण आता या वीकमध्ये किंवा पुढच्या वीकमध्ये बघू.
हाँ, ये कर लो पहले.
आपल्याला फक्त फॉग लाईट लावायचे आहे बाईकमध्ये. तर आपल्याला जावं लागेल तिकडे गांधीबाग. गांधीबागमध्ये भेटू शकतो आपल्याला फॉग लाईट. त्याशिवाय आपल्याला दुसरं ऑप्शन नाही आहे. एकतर मग ऑनलाईन ऑर्डर करा, नंतर मध्ये स्वतःहून घरी इन्स्टॉल करा किंवा एका टेक्निशियनकडे जा आणि त्याच्याकडून करावं लागणार. पण बघू आता कसं करायचं. तर तर मित्रांनो, नागपूरमध्ये तीन चार दिवसापासून रेग्युलर पाऊस सुरू होता आणि काल दुपारपासून पाऊस थांबलेला आहे. आणि एक गोष्ट यार आहे की पूर आल्यानंतरच पाऊस थांबतो. जेव्हा पूर येतो नद्या नाल्यांना त्यावेळेस पाऊस थांब थांबतो स्वतःहून.
समझ रहे हो?
तर मित्रांनो, आजचं वातावरण पण खूप मस्त झालेलं आहे. बस पाऊस यायला हवा, कारण यावर्षी आपण पावसामध्ये भिजलो नाही आहे. पावसात भिजण्यात यार खूप वेगळीच मजा असते.
पण पावसात भिजल्यानंतर मध्ये ताप पण तसाच येतो. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे नरेंद्र नगर स्क्वेअर. नगर स्क्वेअर वरून आता इथून आपण लेफ्ट घेऊ. इथं बघा, एक काका लोक उभे आहे, मस्त फाडत आहे चालान. आणि हा रस्ता पण मस्त आहे, खड्डेवाला. तर आता आपण इथून जाऊ, वर जावं लागेल आपल्याला,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
वरूनच जावं लागेल. तर बघू शकता मित्रांनो, इथला व्ह्यू खूप मस्त असा व्ह्यू येतो इथं. भाऊ स्टंट मारत गेला समोर, म्हणजे कट मारत.
मौत को छू के।
आपल्याला कट वगैरे नाही मारायची, आपल्याला फक्त गाडी चालवायची आहे छान प्रकारे आणि छान प्रकारे वापस यायचं आहे. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे एअरपोर्ट जवळ. तर हा जो रस्ता आहे हा जातो एअरपोर्ट
अरे कहना क्या चाहते हो?
आणि आपल्याला जायचं आहे सरळ. आणि इकडे पण बघू शकता तुम्ही, पाणी साचलेलं आहे. म्हणजे पावसानं आपला एवढा थैमान गाठला ना या दोन तीन दिवसात, जिकडे तिकडे पाणीच पाणी, पाणीच पाणी. आणि या रस्त्यावर पण खूप ट्रॅफिक बघायला मिळतो. काय सांगावं बाबा, जिकडे तिकडे कारच कार, तर ट्रॅफिक तर होणारच. तर मित्रांनो, आपल्याला इथून टर्न घ्यावं लागणार आहे मिहानला जाण्यासाठी. इथून आपण घेऊ टर्न. बघा बघा बघा, इथं पण आपली चुकी होती, आपण स्पीडमध्ये होतो.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
तर इथून जायचं आपल्याला मिहानला. मित्रांनो, इथला हा जो रस्ता आहे ना, खूप मस्त वाटते यार बाईक चालवण्यामध्ये, ते एकदम मस्त वाली फिलिंग. आपली आर वन फाय होती ना, तेव्हा आपण इथून मस्त कॉर्नरिंग करायचो.
आणि तुम्ही बघू शकता आता समोरचा व्ह्यू मिहान मधला. असं वाटेल की मुंबईला आलो की कुठं.
चूतिया लिखा है क्या?
इथे पण बिल्डिंग बनत आहे, तिकडे पण काम सुरू आहे. हा आहे इथला सगळ्यात पहिले building Anjali plaza residential area असेल. आता आपल्याला सरळ जावं लागणार आहे आणि तिथं जाऊन विचारावं लागणार आहे की हे हे कंपनी कुठल्या कुठल्या ठिकाणी आहे, की आपल्याला तेवढं माहिती नाही आहे. तर इकडे आहे एम्स आणि आपण जाऊ इथं सरळ. तर मित्रांनो, आता आपण आलो इथं. तर इथून आता हेक्झावियर कंपनीला जायचं आहे आणि हेक्झावियरसाठी आपल्याला इथून असं टर्न व्हावं लागेल. आणि इथं सुद्धा आपल्याला दिसतोय इन्फोसा
नहीं, मुझे मजाक नहीं उड़वाना अपनी चीज का.
इन्फोसिस I love Nagpur. तर हे कंपनी आहे इथं. म्हणजे मिहानमध्ये खूप साऱ्या अशा कंपनी आहेत, पण आपल्याला जायचं आहे हेक्झावियरमध्ये. आपल्या मित्राला इंटरव्ह्यू द्यायची आहे तिथं, इंटरव्ह्यू.
डेढ़ सौ रुपया देगा.
तर बघू शकता I love Nagpur. मस्त असा जंगल जुंगल आहे इकडं. आपल्याला जंगल सोबत काय करायचं आहे भाऊ. तर बघा, इथून एक गाडी निघणार होती आता, पण थांबली. तर हे आहे वाटते हेक्झावियर कंपनी आणि इथं आपल्याला गाडी एक साईडला लावायची आहे.
One hour later.
तर मित्रांनो, आता आमचा इंटरव्ह्यू संपला आणि आम्ही चाललो आहे आता रिटर्न नागपूरला. तर भाऊचं सिलेक्शन वगैरे झालं म्हणे, पण भाऊला पेमेंट सांगितलं बारा, तर भाऊ म्हणते आता मी नाही करत. मित्रांनो, कंपनीमध्ये स्टार्टिंग पेमेंट एवढाच असते I think. So जे पण असेल, सर्व कंपनीच्या आपल्या आपल्या पॉलिसी असतात. हे कंपनी मस्त वाटते यार. हा एरिया पण मस्त आहे.
तर हा इथं चेक पॉइंट आहे सर्व कंपन्यांच्या. तर मित्रांनो, या प्रकारे आजचा आपला दिवस होता. आपण एक्झावियर मध्ये मित्रासोबत गेलो, त्याने इंटरव्ह्यू दिला आणि आपण आता घरी परत चाललोय.
हम सबका मकसद एक ही है, चीन टपाक डमडम.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा आणि आपल्याला सपोर्ट करा. मागच्या व्हिडिओला पण तुम्ही सपोर्ट केला त्याबद्दल धन्यवाद. आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो, कारण खूप जास्त लंबा होऊन जाणार व्हिडिओ नाही तर. तर आपण छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला होता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथंच थांबवत आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि थोडंसं सपोर्ट करा, मित्रांना शेअर करा, जेणेकरून चांगले व्ह्यूज येणार. धन्यवाद.